बातमीपत्राचे प्रायोजक आहेत आर के बाजार. ॲप किंवा व्हॉट्सअपवरून ऑर्डर करा, किराणा वस्तू घरपोच मिळवा. Shop smart, save smart.
चौतीसाव्या रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीसला कोळसेवाडी वाहतूक उपविभागातर्फे सुरुवात. महिनाभर चालणार रस्ता सुरक्षा अभियान. ठाणे शहर पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, पोलीस उपायुक्त वाहतूक विभाग ठाणे शहर डॉक्टर विनयकुमार राठोड, मंदार धर्माधिकारी, सहाय्यक पोलीस आयुक्त वाहतूक विभाग कल्याण यांच्या मार्गदर्शनाखाली सतरा जानेवारी ते सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत रस्ता सुरक्षा अभियान कार्यक्रमाचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून झाला. चौतीसावा रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीस उपक्रम महिनाभर साजरा करण्यात येणार असून यामध्ये आपण वेगवेगळे रस्ते सुरक्षिततेबाबत वाहन चालकांसाठी जनजागृती उपक्रम राबवण्यात येणार असून वाहतूक कायदा जरी असला तरी एक कॉमन सेन्स आहे आणि तो प्रत्येकाला वाहन चालवताना असला पाहिजे. त्याचसोबत याचा अभ्यास सप्ताह किंवा महिनाभर जनजागृती करून होणार नसून ही जनजागृती लहान वयात शालेय शिक्षण घेण्यापासून केली गेली पाहिजे, असे उद्गार बहुसंख्येने शाळा कॉलेज विद्यार्थी आणि रिक्षा चालक मालक यांच्या उपस्थितीत वाहतूक उपशाखा कोळसेवाडी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन सांडभोर यांनी काढले.
पण आता हा सप्ताह नसून हा महिना चालू केलेला आहे. कारण कारण रस्त्यावरचे अपघात किंवा रस्त्यावरचे प्रॉब्लेम एवढे वाढत आहेत की हा आता सप्ताह पुरत नाही, आता महिना करायला लागणार आहे आणि काही वर्षांनी महिना सोडून वर्ष करायला लागणार आहे. ॲक्च्युली माझं म्हणणं आहे की हे सप्ताह किंवा महिना वगैरे नसायलाच पाहिजे, कारण हे जे सुरक्षेचा सुरक्षा हा जो विषय आहे, हा सुरक्षा हा विषय हा शाळेतच शिकवला गेलेला पाहिजे. कसं आहे माहिती का की सुरक्षा ही फक्त रस्त्यावर नसते. सुरक्षा कुठपासून चालू होते? सुरक्षा आपले आई वडील आपण जन्माला आल्यापासून आपली सुरक्षा करायला लागतात. त्यावेळेस आपल्या काय काय काळजी घेतात, गरम दूध देतात, गरम पाणी देतात. ही सगळी सुरक्षेची उदाहरणं आहेत. आपली आता जी विद्यार्थ्यांची सुरक्षा म्हणजे काय, अभ्यास करायचा ही सुरक्षा आहे. अभ्यास नाही केला तर काय होणार?
नापास होणार, ही असुरक्षा झाली. तसंच रस्त्याचं आहे. रस्त्यावरती जर आपण सुरक्षित राहिलो नाही तर काय होऊ शकतं? आकडेवारी आहे, भारतामध्ये चार लाख बारा हजार अप अपघात झाले, त्यामध्ये एक लाख त्रेपन्न हजार नऊशे लोक त्या अपघातामध्ये मरण पावलेले आहेत. तीन लाख चौऱ्याऐंशी हजार लोक जखमी झालेले आहेत. आणि हे जे मयत झालेले आहेत अपघातामध्ये, त्यांचं वयोगट काय आहे? अठरा ते पंचेचाळीस वर्ष, म्हणजे एकदम यंग लोक, जे कमवते लोक घरचे, जे घरचे लोक कमवतात, तो जर अपघातामध्ये मरण पावला तर घरच्यांवरती काय परिस्थिती येत असेल? त्यांचा लहान मुलं असतील, त्यांच्या शिक्षणाकडे कोण लक्ष देणार? इथपासून त्यांना वाढवणार कसे, यापर्यंत सर्व प्रश्न त्यांच्या घरासमोर येतात. आपल्या देशामध्ये प्रत्येक एक तासाला अठरा माणसं अपघातात मरण पावत आहेत. म्हणजे आपण वाहतुकीच्या नियमांकडे किती दुर्लक्ष करत आहोत हे समजतंय, टाळू शकत नाही. तर सगळ्यांना विनंती आहे की हा जो आपला महिना आहे त्या महिन्यामध्ये आम्ही तुम्हाला जे काही सांगितलं ते जास्तीत जास्त लोकांना सांगा, ट्रॅफिक रूलचा प्रसार करा, ट्रॅफिक रूल वाचा, यूट्यूबवरती व्हिडिओ बघा, ट्रॅफिक ऍक्सिडेंट कसे झालेले आहेत, माणसाच्या चुकीमुळे झालेले आहेत. की तुम्ही सगळे आलात, या कार्यक्रमाची शोभा वाढवली म्हणून सगळ्यांचे धन्यवाद.
एटी सेवन पर्सेंट ऍक्सिडेंट जे होतात रस्त्यावर हे ड्रायव्हरच्या चुकीमुळे होतात आणि तेरा टक्के ऍक्सिडेंट जे आहेत हे केवळ पादचारी वगैरे जे आहेत चालतात त्यांच्या चुकीमुळे होतात. त्यामुळे जे ड्रायव्हर मंडळी इथे आहेत त्यांनी काळजी घेतली पाहिजे की आपण ड्रायव्हिंग करताना वेगावर कुठेतरी नियंत्रण असणं ही काळाची खूप मोठी गरज आहे.
इतका मोठा सर्कल आहे, टोटल हेवी व्हेकल आहे, प्रचंड बिझी हा सर्कल आहे. चार माणसं सुद्धा या ठिकाणी कमी पडतात, परंतु संपूर्ण एरियामध्ये फक्त दहा पोलीस आपला हा पूर्ण एरिया कव्हर करत आहेत. कशा पद्धतीने ती कामं करत असतील हे आपण फक्त विचार करू शकतात. या आणि हे एक आमची कृतज्ञता आहे सर्व व्यासपीठाची, व्यासपीठाकडून. एकच म्हणेन, माय बाप हो विसरू नका पोलिसांना असतं मन, माय बाप हो विसरू नका पोलिसांना असतं मन, चोवीस तास राब राबुनी थकतं त्यांचंही तन आणि मन, त्यांच्याही घरी असते चिमणी वाट पित्याची पाहणारी, आणि असते सानुली स्वारी डॅडीसाठी झुरझुरणारी, तिथेही असते व्याकुळ पत्नी काळजीने तिळतिळ तुटणारी, हृदयावरती ठेवून पत्थर हास्य मुखावर खेळवणारी, वर्दीतही असतो दडलेला एक पिताश्री व्याकुळलेला, वर्दीतही असतो दडलेला, एक पिताश्री व्याकुळलेला, सणावारांना विसरून साऱ्या फक्त ड्युटीसाठी तळमळलेला. आणि एकच म्हणेन जाता जाता, नसो कुणाला कदर आमची, नसो कुणाला जाण. या लोकांचा जॉब थँकलेस आहे. कुणीही त्यांना उभं राहून कधी thank you म्हणत नाही किंवा पाण्याची बाटली देत नाही. म्हणून म्हणावं वाटतं, नसो कुणाला कदर आमची, नसो कुणाला जाण, ही माती आमची माता आणि ही वर्दी आमची शान. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी अ, गाण्याच्या स्वरूपात म्हणेन. चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. कारण हा कार्यक्रम संपला म्हणजे अलविदा नाही, हा चालू राहणार. आणि त्याच्यासाठी सांडभोर साहेब तुमच्यातर्फे आणि शिरीष सरांतर्फे सगळ्यांना मी सांगतो, बीच राह में दिलबर बिछड़ जाए कहीं हम मगर, और सूनी सी लगे तुम्हें जीवन की ये डगर, हम लौट आएंगे. साहेब तुम यूं ही बुलाते रहना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. Thank you.
या रस्ता सुरक्षा अभियानाला कल्याण डोंबिवलीतील शिक्षक वर्ग उपस्थित होता. त्यांनीही आपले रस्ता सुरक्षा बाबतीतील मनोगत व्यक्त केले. मान्यवरांचे आणि उपस्थित शिक्षकांचे, पत्रकार बंधूंचे स्वागत वाहतूक शाखेकडून करण्यात आलं. शरद शिंदेसह करिश्मा मयेकर, Aadiraj Media, कल्याण.